ना कोणत्या आर्किटेक्टची मदत घेतली, ना कोणत्या इंटेरियर डेकोरेटरची मदत घेतली. करोडोंच्या फ्लॅटसारखं घर बांधलंय माझ्या बहिणीने अलिबागच्या सुंदर अशा गावामध्ये, तेही अगदी बजेटमध्ये. आता हे घर बांधण्यासाठी किती खर्च आला ना ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगतोयच, तर व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्ण हळी स्वागत करतो आपल्या samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. संध्याकाळचा टाइम आहे, संध्याकाळचे आठ वाजलेत आणि आता आहे म्हणजे मी रांजणपाडा म्हणजे मांडवा रोड आहे ना, अलिबाग मांडवा रोड, तिथे रांजणपाडा. तर आलोय बहिणीकडे. म्हणजे साधारण तीन चार महिने घराचं काम चालू होतं बहिणीचं. म्हणजे जुनं घर आहे ना ते पूर्ण मोडलं. जुनं घराला किती वर्ष झाली मला माहीत नाही, पण आप्पांनी म्हणजे अपेक्षाताईच्या सासऱ्यांनी बांधलेलं तेव्हा, आणि आता म्हणजे तो खूप जुनं झालेलं, त्यावेळी ते खूप मोठं होतं. आता जुनं झालं त्यामुळं मोडायला लागलं आणि नवीन बांधलं घर त्याच जागेवर. तर साधारण आहे ना, तिला विचारलं मी, तर आम्ही येऊन जाऊन असायचो कायम तीन महिने, सारखी फेरी असायची, कारण का चॉईस करायला कलर कुठला मारायचा, पी व्ही सी, परत ग्रिल, परत किती हाईट घ्यायची, सगळं होतं. म्हणजे सगळं चालू होतं आमचं डिस्कशन, भाऊजींचं, माझं, प्रथमचं, आणि बाकी सगळ्यांनी पण डिस्कशन करून केलं आहे फायनल. आता एवढं भारी म्हणजे एकदम सुंदर घर झाले, म्हणजे आपण बोलतो ना स्वप्नातलं घर, स्वप्नातलं घरच झाले. म्हणजे अपेक्षाताईंनी पण बरेच म्हणजे असे दिवस काढलेत की म्हणजे समजेल तुम्हाला की जुनं घर असल्यावर आपल्याला वाटतं की आपलं पण नवीन घर असावं, तर पैशांचं का प्रत्येक वेळी जमत नाही, त्यामुळं देवाच्या कृपेने योग आला आणि नवीन घर चालू केलं तीन महिन्यापूर्वी, आणि त्यांच्या मनासारखं आता घर तयार झाले, स्वप्नातलं घर. म्हणजे ताईला एकच मुलगा आहे प्रथम, ओके, भाऊजी पण इकडेच कामाला असतात. भाऊजी, अपेक्षाताई, प्रथम आणि प्रथमचे आजी हे चौघ जण असतात. आता ह्या घराला खर्च किती आला ते पण आपण विचारू भाऊजींना. आणि खर्च येऊ दे, खर्च किती पण येऊ दे, पण मनासारखं झालं ना तर ते समाधान का वेगळं असतं. तर आज आहे ना म्हणजे मला कोणावर कोणावर बघून वाटेल की घर एकदम सुपर झाले, म्हणजे फ्लॅट असतात ना मोठे मोठे, तसं एकदम जबरदस्त घर झाले, आणि ते पण बजेटमध्ये झाले, खूप बजेटमध्ये म्हणजे खूप कमी पैशामध्ये झाले त्या मानाने. आणि काम बघाल तर ए वन परफेक्ट झालेलं आहे बिल्डिंगचं काम. म्हणजे आहे पत्र्यांचं घर, तुम्हाला वाटेल की स्लॅबचं घर आहे आतमधून बघितल्यावर. तर आता आहे ना आई येणार आहे, अक्षय आणि मी आलोय, अक्षय पण तिकडे जेवण वाढते. आता पुढचं तुम्हाला टूर दाखवतो आणि कोण कोण आले ते दाखवतो. आणि आईला पण वाटत होतं की अपेक्षा ताईचं घर व्हायला पाहिजे, तर म्हणून ती ती मला पाठीच लागलेली की मला जायचंच आहे. तर योग नव्हता येत इकडे आणायचं तिला, कसा बसा योग आला, कारण का तिला त्रास होतो ना, कारण का आपल्या इथून एकोणीस किलोमीटर आहे आपल्या घराच्या इथून आली हे ताईचं घर. आता तुम्हाला सकाळचं मी दाखवतो, कारण का मी आलो नव्हतो, मी ऑफिसला होतो, अक्षया आलेली.
सकाळचा पूजाविधी चालू होता. आता हा व्हिडिओ केलाय तो संतोष बाबूनी, म्हणजे प्रथमच्या काकांच्या मुलांनी. त्याला सांगितलेलं काही कर पण व्हिडिओ कर, मग तेवढं आपल्याला बघायला भेटेल व्हिडिओमध्ये सकाळचं काय होतं वातावरण. यश पण आहे, वेदांत पण आहे. आणि प्रत्येक येणाऱ्या पाहुण्याला कोल्ड्रिंक तर होतंच, कारण का खूप गरमी आहे ना, त्यामुळे.
ह्याला मग तो सांगल ना की आता ही रांगोळी काढतोय गुड्डू,
संजू इकडे रांगोळी काढतोय आपल्या भाच्या आणि यश.
हा थंडा थंडा वाटणार आहे. आणि ही अशी
अक्षू बिझी आहे जरा वाटते. आणि सकाळचं वातावरण पण एकदम प्रसन्न वाटतंय, मला बघूनच प्रसन्न वाटतंय.
व्हिडिओ मध्ये
आणि सकाळचं घरातलं वातावरण आणि रात्रीचं घरातलं वातावरण बघा किती चेंज वाटतंय. सकाळी बघा समोरून गॅलरीतून पूर्ण ग्रीनरी दिसते, म्हणजे तुम्ही खुर्ची टाकून इथं बसलेत ना तर एकदम शांतता असं मनाला वाटेल. आणि झाडं वगैरे आहेतच, ते भाऊजींची हौसच आहे, म्हणजे छंद आहे त्यांचा कुंड्या वगैरे लावण्याचा. भाऊजींनी आहे ना पत्र्याची शेड बांधलेली घराच्या बाजूला, तीन ते चार महिने ते इथेच राहिले. इथली श्री गणेशाची जी मूर्त आहे ती आपल्याला घरात आता विराजमान करायची नवीन घरात. आणि ह्या काक्या वगैरे आजूबाजूच्या <laughs> संतोष बाबूंनी त्यांना पण घेतलंय, बरं झालं आपल्या बहिणीला मदत करायला आल्यात <laughs> काक्या.
इकडे बघा.
अशी गावची प्रेमळ माणसं. आता ही जी तुम्हाला तुळस दिसते ना, ही तुळस आहे ना ती म्हणजे भाऊजींच्या बाबांच्या काळातली आहे, म्हणजे आप्पांनी बांधलेली आहे, पण ती तशीच ठेवली त्यांनी एक जुन्या घराची आठवण म्हणून. म्हणजे सगळंच नवीन होऊन चालत नाही, काहीतरी आपल्याला आठवणी ठेवायला लागतात. आणि सुंदर आहे तुळस पण. आता शर्मिला माई आहे ना आपली चौलची, ती पूजा करते. आता ही काय वास्तुशांती नाही आहे, हे आपलं श्री गणेश पूजन आहे आणि गृहप्रवेश आहे. वास्तुशांतीसाठी आहे ना मुहूर्त नव्हता, त्यामुळं आपण श्री गणेश पूजन करून घेतलं. शिवानी प्रथम कसा दिसतो सांगा टोपी घालून. <laughs> यशने आणि वेदांनी जे फोडायचं होतं ना <laughs> ते अगोदरच फोडलं, त्यांना वाटलं गृहप्रवेश झालाच, पण काय हरकत नाही, आता गृहप्रवेश होतोय. प्रथमची आत्या आहेत आपली, शर्मिला माई पूजा करते. जे जुन्या घरातले मूर्ती होते ना छोट्या, ते आता नवीन घरात स्थापना करणार त्याची.
पुण्याह वाचन कुर्वन्तु पुण्याह वाचन फलसमृद्धिरस्तु तथास्तु म्हणायचं. आता ठिकाणी उभं सगळ्यांना उजवा पाय टाकून यायचा म्हणजे लाभस्यां यशां प्रतिशां पराजय येशां विनायकं गुरुं
आपल्या नवीन घरामध्ये आहे ना सुख शांती ऐश्वर प्राप्त व्हावं ना, त्यासाठी जी श्री गणेशाची प्रतिमा आहे किंवा मूर्त आहे ना ती पूर्ण घरामध्ये फिरवली जाते, जेणेकरून श्री गणेशाचं जे वास्तव्य आहे ते पूर्ण घरामध्ये राहावं असं. देवाच्या कृपेनेच तर एवढं मोठं असं घर झालंय जे कधीच विचार नव्हता केला बहिणींनी भावजींनी. या घरामध्ये एकूण तीन बेडरूम आहेत, एक मोठा असा हॉल आहे, एक छोटा डायनिंगचा पॅसेज आहे, किचन आहे आणि गॅलरी आहे जी हॉलमध्ये दिसली तुम्हाला ती.
हा स्वाहा आणि वासुदेव नमः. तिथे फक्त हळद कुंकू अक्षत नाही.
मोरया. चला, संतोष बाबूचं काम संपलंय आणि माझं काम चालू झालंय. आता रात्रीची वेळ आहे. हे बघा आजी जेवायला बसले. काय ग दक्ष, सावकाश जेव. काकी पण आल्यात आई बरोबर. काय ग तोंड नाही दाखवते बघा. आई आहे हे बघा अक्षय, तू पण बस जेवायला.
आता एवढा लवकर.
हम्म.
तेवढे लांब लांब
वहिनी जेवली? सरिता वहिनी? हा, कसं वाटलं घर तुला सांग.
मस्त वाटलं.
हा,
छान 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 वाटलं.
पूर्ण पूर्ण कायापालट झालं ना?
उंची पण वाढली, उंची वाढली.
हम्म, उंची पण वाढवली.
हवेची जागा ते बघ.
हम्म
आता आता बाकी शो आला हो.
हम्म.
समजा हे किती खेपा घालत होता तिथं सोमाचा पायऱ्या पण जाम.
काकांचं, भाऊजींच्या काकांचं घर. बसलेत सगळे. <laughs> आरामशीर बसलेत.
काय करणार बाबा, तुझ्या बहिणीने घर बांधलंय आणि बसलोय काय.
<laughs> भाऊजी आलेत डोंबिवलीवरून. हो, कधी आले? डायरेक्टच आलेत की काय? ठेवलंच आहेत. आता व्ह्यू कसा वाटतंय बघा घराचा. दिवसाची पण शूटिंग केले, प्रथमला सांगितलेली मी करायला. हा, तुम्ही कधी आल्यात?
आम्ही सकाळीच दहा वाजता.
आणि आता राहणार आहात ना इथं? हम्म? कधी अगोदर राहिलेत मावशीकडं?
बरेच वर्ष झाली, आता आलोय बऱ्याच वर्षांनी.
हा, किती वर्ष?
बऱ्याच वर्ष.
नाही, तुम्ही कुठं राहिल्यात?
मग काय, लहानपणी.
लहानपणी राहिलेलात मे महिन्यात.
त्यानंतर आता.
हम्म. हे बघा माई पण तिकडं. हो, तिकडं कुठं? <laughs> सध्या गावालाच आहेत ना ह्या चौलला.
हो हो सुट्टीवर आल्यात ना?
दुपारी पण होती माणसं बरीच.
होती घरातली घरातली बरीच होती का?
हम्म? घरातलीच होती ना, आता पाहुणे जास्त येतील
का पाहुणे जाऊ चालूच आहेत पाहुणे, पाहुणे चालूच आहेत दुपारला.
तरी. हा, आईला घर दाखवलंस की नाही?
दाखवलं,
काय बोलते,
मस्त आवडलं.
जेवलास?
नाही, आत्ता जेवायचं वेळ आहे.
माणगावरून आलास डायरेक्ट की?
नाही नाही, इकडं घरी होतो मी, संध्याकाळी आलो गणपती.
ए वरदा, सोनू, ए वरदा, कायले गरमीने कंटाळली असेल ती.
बघ कोण आहे. हम्म, गरमी जोरात.
काल आमची ज्ञानना जाम उड्या मारते इकडं. मग हा पाहुणे येतात ना सारखे.
इकडे जाय ना बस.
चला, घर मालक कुठे आहेत? ती बघा अपेक्षा ताई. गुड्डू कुठे गेला भाऊजी? आजी, ओ आई, आता कसं वाटतंय?
बाहेर आहेत.
भाऊजी आहे बघा. हा माझा सध्या
तुमच्याकडे अजून पण ब्लॉगर्स आहेत.
हो आवा. आता गर्दी वाढेल, अगोदरच मी विचारून ठेवतो मालक कोण आहे. हा आहे ना, हाच आहे ना, हा आहे ना, हा एकदम कडक आहे. हा हा गुड्डू आली बघा.
पाहुणे आले, तुम्ही बाजूला.
<laughs> तुम्ही आता आलेत? हा मी आत्ता आलो. फक्त गणेश पूजनच झालं ना भाऊजी? गणेश पूजनच केलं ना विधी? हम्म हम्म आपण काय ओळखत नाही प्रत्येकालाच, पण आपल्या व्हिडिओ बघतात ना काका वगैरे बोलले मला. चुलीवर जेवण केलंय.
जेवण मस्त झालं.
तुम्ही कुठल्या काकी? मिळकत खार, रेवस साईड.
रेवतच्या
त्यांनी बनवलं जेवण आहे बघा. आणि हे काका पण आहेत. आणि बहुतेक लग्नांमध्ये ह्यांनाच ऑर्डर असते इकडे. आणि एकदम बेस्ट. मी चिकन खाल्लेलं आहे ह्यांच्या हातचं, एकदम म्हणजे खोबऱ्यावरचं एक नंबर केलेलं.
काय गं अपेक्षा
आता आई वगैरे निघाले. सुंदर, म्हणजे स्वप्नातलं घर बोलतो ना आपण, तसं झालं. तीन बेडरूम एक हॉल दाखवतो तुम्हाला.
तो भारी वाजता आहे.
अक्षू आईला फोर व्हीलर मध्ये मस्त पैकी.
हा आली.
ए गाडी आली जा.
सावकाश बसायला हो का? तू पण सावकाश. साक्षी लक्ष करा. हा मला पण नमस्कार करून आली कशा पोरं आलेली आहेत ना, ती तिकडे येते. आता नाही म्हणजे घेणार.
दग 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 जा,
तुम्ही धावून धावून येता का नाही?
चल आले ते.
सावकाश जा. गाडी सोय ना.
अरे चौलकर भवालेकर, हा बघतोच वाटते व्हिडिओ. काय रे किरण दादा आलाय. हा काकांच्या अंगणात जेवायला वाढले. अक्षू पण तिकडेच आहे मदत करायला. मी पण येतो गुड्डू, हा येतो शूटिंग करायला. जमणार नाही म्हणून पटकन शूटिंग करून घेतो, शूटिंग करून घेतो. हा बघा हा हॉल आहे, पटापट तुम्हाला दाखवतो. बाकी कसं केलं इंटेरियर वगैरे ते नंतर आपण बोलू. हॉलच्या नंतर समोर गॅलरी आहे, अशी सजावट केलेली आहे बघा, फॅन वगैरे लावून मस्त आहे की वारा सुटलाय, मस्त आहे की बसायचं इथे. नंतर इकडे आल्यावर इकडे देवार आहे, इकडे आजची पूजा, गणेश पूजा. नंतर टोटल तीन बेडरूम आहेत. लेफ्टला हा एक बेडरूम आहे, थोडा पसारा दिसेल तुम्हाला. आणि राईटला इकडे एक बेडरूम आहे. हे बघा या नटाफटा करत आहेत. ओके, आणि हा हॉल आणि हा डायनिंग एरिया बोलू शकता हा इथला, म्हणजे पॅसेज मधला. हा बघा. नंतर इकडे आत गेल्यावर इकडे वॉशरूम, इकडे वॉशरूम, नंतर इकडे किचन. हम्म हा बघा इकडे बाहेरचं दार, इकडे बाहेरचं दार आहे. हम्म हे पूर्ण शेती. आणि तिथे राहिलं, तिथे राहायला होते. आत्ता किचनमधून बाहेर आलो ना की ह्या पॅसेजमध्ये वॉशरूम तयार लेफ्टला, इकडे बेसिन आणि इकडे हा बेडरूम, तिसरा बेडरूम. हा प्रथमचा बेडरूम आहे. हे बघा गाड्यांची आवड ना जास्त, हेल्मेट बघा, फ्रेम पण त्यांनी ऑनलाईन मागवले. हे बघा फ्रेम. आणि इकडे डिओ किड, डिओ आवडतो त्याला, डिओ किड यांनी कस्टमाइज करून घेतले हे एक हेल्मेट. आणि इथे त्यांनी कलर व्हाईटच ठेवलाय. आणि हे कपाट काल आणलं, हे वॉशरूम, असा हा बेडरूम. मग आमंत्रण पण जास्त नाही केलेत, तरी पण दो तीनशे लोकांचं वगैरे आमचं टार्गेट होतं, म्हणजे तेवढी लोक येतील असं. आपण कालच आले रात्री प्रथमच्या आत्या गोंधळपाडावाल्या. काय हो तयारी करायला काल आल्यात अपेक्षा ताईला मदत करायला ताईच्या कवी ताई. हां हां.
सगळी मंडळी जेवून बसलेत.
आता व्हिडिओ साठी आहे.
व्हिडिओसाठी आले काय? मुद्दाम आले मग बरोबर. वाढते असं दाखवते ती. नाही मजा केली, मस्त केली.
नको घेऊ सांगायला लागतं मला.
<laughs> आणि आजचा असिस्टंट होता आमचा यश, सॉरी चिराग, दोन्ही नाव आहेत चिराग आणि यश, प्रथमच्या आत्याचा मुलगा. त्यांनी व्हिडिओ काढून ठेवले सकाळी. सकाळी मी काय नव्हतो, ऑफिसला गेलेलो. या जेवायला या, वाढतो तुम्हाला पण. अक्षय चमचा नाही हा? बेलगड करायला सगळी. <laughs> भाऊजी या. व्हिडिओ बघते वाटते ती. हा. कुठल्या गावातल्या? इन्स्टाला बघितलं
हे आमच्या शाळेतले मित्र मैत्रिणी आहेत ते सगळे बाहेर आणि इकडे आहेत.
हो? ओके. काय म्हणता, नाव सांगा मग. <laughs> बेलकडकर सगळी घामवली. <laughs> रेश्माताई. अरे <laughs> इन्स्टा स्टार आहेत बाबा. <laughs> मित्रमंडळी प्रथमचे सगळे इन्स्टावाले दिसतात होय. दुर्वेश तो कुठे आहे झिराटचा? हा आमचे मग हे ड्रोन ड्रोन मध्ये आमचे पण काढ कधीतरी. हा हा नाही एकदम दुर्वेशचा इन्स्टा हँडल आहे, जबरदस्त ग्रो झाला आणि एडिटिंग एक नंबर आहे त्याची. तिथे दिसेल स्क्रीनला. मस्त करत राहा, असंच करत राहा. हा अलिबागचं नाव गेलं पाहिजे पुढे अजून. <laughs> बालपणीचे मित्रमंडळी भाऊजींचे आठवी पासूनचे. कुठली बाणा हायस्कूल आवास. <laughs> छान वाटलं. चला <laughs> सगळी कामाला जुळली तो आमची माणसं. काय ग <laughs> स्वप्नील, चैतू पण आहे.
हॅलो.
तो कुठं आहे? तो कुठं आहे? हा बघ. ए नाव सांग तुझं पटकन, विसरलो आम्ही.
देवव्रत चैताली
देवव्रत. देवव्रत
चैताली प्रथमेश राणे.
जबरदस्त. मा- <laughs> महाराष्ट्र शासनाचा नियम लागू झालाय. चांगलं शिकवलं झालं बघ. नमस्कार. काय बोलता, कसं वाटलं मामा? मामा मामी आपले विजयदादा, वैशाली वहिनी, आमची गौरी. कसं वाटलं मामा घर? हा मस्त. जुन्या जागी बांधलेलं असं वाटत नाही ना? सगळे आनंद झाले, मस्तच झालं. पण तू काम करतोस, पाणी वाढतोस, जा दे ग्लास दे सगळ्यांना. हा हौशी पोरं बघा गावची. दुसऱ्यांदा नाही तुम्ही दिसता नेहमीच. हा ही मंडळी आहे ना गोंधळवाडची वगैरे, ती पहिल्यांदा बघतात. नमस्कार. आणि व्हिडिओ बघणार आहेत आपले, बरोबर ना? हम्म. जेवून जा आता. <laughs> अभि आहे, वेदांत आहे. हा बघा दादा, आता थोडी पाहुणी कमी झाली. जेवा सावकाश जेवा.
ए मला नको, माझी इथं काढ.
हा तुमचा ना आला तर चालेल व्हिडिओ, यांचा काढायचा काय? सावकाश जेवा भाऊजी.
ताईला ठेवूनच बसले जेवायचे.
हा माई जेवली?
नाही.
उपास आहे, तुम्ही जेवल्याशिवाय जेवणार नाही मग, बरोबर.
त्या बहिणी बहिणी जेवती आणि भावजे अजून आहे, जावा पण आहे.
<laughs> गुड्डू यांनी पण जाम मदत केली सगळ्यांनीच हो. हा सगळ्यांनीच मदत केली. ताई एवढ्या आल्या लांबून.
ताई तर ताई या दोन ताई कालपासून त्यांचा पिट्ट्या निघाला.
<laughs> आत्ता थोडं आरामात बसलेत.
असू दे ग, आमची तर पण या काम करायला
<laughs> बरोबर बोललेत.
आहे ना. आता आमची तर नाही होईल प्रोग्राम, मग तेव्हा या पिटले बाजू.
हा बघा आता जेवायला काय काय सविस्तर दाखवतो मी. भात आपला गावठी, नंतर चवळी आणि वांग भाजी आपली अलिबागची फेमस, आणि मिक्स भाजी. हे मिक्स भाजी आहे ना? कुर्मा म्हणजे काय? फ्लॉवर, गाजर, अजून काय फरसबी पण आहे, फरसबी मटर, लाडू आपला, पापड आणि डाळ आणि आमटी. सगळ्या गळ्यात आणि बांधूनच ठेवावं लागते, उलटे झाला आता. आत्ता जरा आरामशीर बसलीत. किती महिन्याची मेहनत आहे हो? तेव्हापासून म्हणजे कॉन्ट्रॅक्टच दिलेलं, तरी पण चहा पाणी चालू असायचं ना कामगारांना, नाश्ता म्हणजे आपलं काय काम नव्हतं चहा पाण्याचं, तरी पण द्यायचे, आपण माणुसकी खातीर द्यायचे. जेवण पण हो टायमाला, म्हणजे सगळे खुश होऊन गेले हा जेवढे कामगार होते ते. म्हणजे म्हणजे असं कोणाला नाराज नाही केलं. जर कोणाला घराचं काम करायचं असेल अलिबागमध्ये ना, तर नंबर देतो, गोपाल म्हणून आहे, त्याला कॉल करा आणि सांगा काय संदीप पाटील, संदीप पाटील यांनी नंबर दिला आहे. भाऊजींचं नाव संदीप पाटील, रांजणपाडा, त्यांनी नंबर दिला आहे. कोटेशन तुम्ही घेऊ शकता त्यांच्याकडून, किती एरिया असेल त्याप्रमाणे सांगतील ते. आता आपलं तरी पण आपलं हे घर आहे ना बाराशे पन्नास स्क्वेअर फूट आहे, बरोबर ना? बाराशे पन्नास स्क्वेअर फूट आहे. वीस लाखाच्या आसपास खर्च गेला, परफेक्ट नाही पण वीस लाखाच्या आसपास खर्च गेला, हे पकडून झाला.
भाऊजींनी यांना गोपालला लेबर आणि मटेरियलचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं. तर गोपालचा रेट आहे अलिबागमध्ये सोळाशे रुपये स्क्वेअर फूट. अलिबागच्या बाहेर पण कॉन्ट्रॅक्ट घेतो तो, अलिबागच्या बाहेर थोडासा रेट वाढतो. जेव्हा कॉन्ट्रॅक्ट देतो ना आपण तेव्हा मनासारखं काम होत नाही, म्हणजे माझा अनुभव आहे. पण गोपालच्या बाबतीत तसं नाही आहे, म्हणजे मनापासून बोलतोय, जे आहे ते क्लिअर. त्यांनी काम केलं ना एकदम फिनिशिंगमध्ये जबरदस्त, म्हणजे तुम्हाला पण बघून पण कळेल. माझ्यासमोर असे कितीतरी उदाहरण आहेत ना की पैसे भरले बरेच घरासाठी पण मनासारखं काम नाही झालं, पण ते मला खटकतं. म्हणून आहे ना ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला क्लिअर सांगितलं आहे की कोणाला तरी फायदा होईल हा व्हिडिओ बघून, आणि स्वप्नातलं घर त्यांचं पण जे आत्ता झालेलं आहे बहिणीचं त्याप्रमाणे आणि त्याच्यापेक्षा भारी होईल, म्हणून हा आपण गोपालचा नंबर दिला आहे. बाकी स्पॉन्सरशिप वगैरे किंवा पेड प्रमोशन वगैरे हा व्हिडिओ बिलकुल नाही, कोणाचा तरी फायदा व्हावा हाच उद्देश आहे आपला. डायरेक्ट तुम्ही गोपालला कॉल करा, सांगा की संदीप पाटील रांजणपाडा यांनी नंबर दिला आहे किंवा समरेश पाटील याचा ब्लॉग बघितला युट्यूब, तो तुम्हाला नक्की मदत करेल.
तुला एवढंच सांगा.
मग कलर बदलला नाही, पण घर चालू असतं ना आपलं तेव्हा एक वेगळी एनर्जी असते. म्हणजे मी माझ्यावरून सांगतोय, जेव्हा नवीन घरात आपण जात असतो ना, चार महिने जाऊ दे सहा महिने जाऊ दे, एक एनर्जी असते की आपल्याला नवीन घरात जायचं आहे, त्यामुळं मजा येतं काम करायला पण. तसंच वरचं सिलिंगचं, आता हे सिलिंगचं केलं ना काम, तो आपलाच मित्र आहे, त्याचा नंबर पण मी तुम्हाला देतो, डिस्प्लेला दिसत असेल. एकदम परफेक्ट केलं आणि आम्ही उभं राहून केलं आहे, म्हणजे त्याला सांगायची गरज नाही, पण म्हणजे त्याला अगोदर सांगितलेलं फिनिशिंग एकदम परफेक्ट पाहिजे. आता तुम्ही फिनिशिंग बघा, सगळे काम करतात पण सगळेच फिनिशिंग परफेक्ट नाही करत. तुम्हाला हे सिलिंगचं कसं वाटलं?
मस्त छान झालं एकदम परफेक्ट.
परफेक्ट ना? लुक एकदम चेंज झाला घराचा, कलर आणि सिलिंग है ना, म्हणजे असं वाटतं की फ्लॅटच आहे, करोडोंचा फ्लॅट असं वाटतंय.
हो, भरपूर लोकांना आवडलं
आणि ही गॅलरी, भाऊ गॅलरीबद्दल काय बोलशील?
गॅलरी तर सगळ्यांनाच आवडली सगळ्यांना.
एक वेगळा कन्सेप्ट आहे, म्हणजे आपल्याकडे जे घरं असतात ना शक्यतो गावामध्ये, विशेष करून गावामध्ये, त्याच्यात अशी गॅलरी वगैरे शक्यतो नाही कोण म्हणत. ही आपली गॅलरी एक वैशिष्ट्य आहे, आणि त्याच्यातलं वैशिष्ट्य म्हणजे काय, ही झाडं कुंड्या आहेत ना, त्या वैशिष्ट्य आहे का तर भाऊजींना जास्त झाडांची आवड आहे आणि त्यांचं काम पण त्याच्यातच आहे. आता घरात राहायला आल्यावर कसं वाटलं?
समाधान वाटलं.
समाधान ना? हां, जुनं घर पण काय आपलं एक असतात, म्हणजे आपल्या आठवणी असतात, पण शेवटी काही वर्षांनी मॉडेल लागतंच, बरोबर ना?
खरी गोष्ट.
आणि एवढं एवढं चांगलं होईल तुम्हाला वाटलेलं का हो? असं बोलतोय मग <laughs> म्हणजे नाही, खरं आहे ते खरं आहे.
स्वप्नात पण नव्हतं. खरं आहे ते, बरोबर आहे आता.
मला पण वाटलं नव्हतं एवढं टाकाटक होईल.
पण बापाशी ठेवलं होतं म्हणून ते आज उपयोगाला आलं, तेवढंच सांगताय.
हां, सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, आप्पांचे आशीर्वाद आहेत, आप्पांचे आशीर्वाद आहेत, मस्त झालं घर नातवासाठी.
हां हां.
हा,
नातूच माझा प्रथम.
प्रथम प्रथम व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आता म्हणजे तुम्ही पण आपले फॅमिलीच आहात, यूट्यूब फॅमिली, त्यामुळे आपण दाखवलं आपले सुखदुःख दाखवतो तुम्हाला पण. हां, मला काय दिवसभर यायला भेटलं त्याबद्दल माफ करा, तुम्हाला सांगतोय दिवसभर यायला नाही भेटलं मला. काल रात्री आलेलो, आत्ता आलो ऑफिसमधून. पण हे घराचं काम आहे ना, म्हणजे मला मनापासून आवडलं आणि मला स्वप्नात पण कधी वाटलं नव्हतं म्हणजे एवढं टकाटक होईल, म्हणजे आपलंच घर आपण समजते. आणि ह्यांनी पण जाम मेहनत घेतली, बारकाईने सगळं चॉईस केलं. चला आता प्रथमचं काय बघायलाच नको, आता हल्लीनाच येऊ डायरेक्ट आम्ही शूटिंग करायला. काय रे हा <laughs> मग आम्ही काय बोलतोय, चला आपल्या घराचे शूटिंग होत राहतील आता कायम. मस्त बाहेरचं पण आपण दाखवू, बगीचा अजून काय काय डेव्हलप करायचं आहे नंतर आम्हाला दाखव. हां चला करा बाय बाय.